नमस्कार, राजू पडवळ आपल्याला बातमी देत आहे. पब्लिक व्हॉइस न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत. नुकतेच उपसंचालक कार्यालयासमोर मराठवाडा शिक्षक संघाने विविध मागण्यासाठी धरणे आंदोलने केले. यावेळी भाई चंद्रकांत चव्हाण, नवनाथ मंत्री, अशोक ढमढेरे, विनोद केनेकर, विलास चांदणे, विलास चव्हाण, बाळू पवार, दीपक वाघ, पद्माकर पगार, संतोष सुरडकर, रावसाहेब बोरसे, अजित जाधव, अरुण चौधरी, शीतल कवडे, स्वाती बोर्डे, सोनाली गव्हाणे, रेखा साखळे व मानसी भागवत यांची उपस्थिती होती.
की सर्वांना पेन्शन मिळाली पाहिजे, KG to PG. मग तो 1 नोव्हेंबर 2005 नंतरचा आहे की पूर्वीचा आहे हा काही प्रश्न नाही. काल जेव्हा 15,000 लोक मुंबईच्या विधान भवनावर चालून गेले, तिथं रात्र रात्र बसले, तेव्हा सरकारने 20% अनुदानाचा टप्पा वाढवलेला आहे. आमचं म्हणणं आहे 14 ऑक्टोबर 2014चा जो GR आहे, जो प्रचलित नियमाचा आहे, त्यानुसार, कारण या जगामध्ये सर्वात लांब काळ चाललेला, सर्वात कष्ट काळात जर लढा कोणता असेल तर तो आहे सर्वांना 100% अनुदान मिळवण्याचा. मित्र, गेल्या 25 वर्षापासून 2025 पर्यंत या शाळा राजकारण्यांनी काढल्या, या शाळा राजकारण्यांनी स्वतःच्या एजंटाला दिल्या आणि तिथं शेतकऱ्याची, गोरगरिबाची, कामगाराची पोरं नोकरीला लागली. यांनी फुकट कुणीही घेतलेलं नाही. या संस्था चालकांनी मरणाचा पैसा घेतला, त्यासाठी कुणी जमीन विकली, कुणी घर विकलं, कुणी बायकोच्या गळ्यातलं मंगळसूत्र विकलं आणि अशा शिक्षकांना हे सरकार 2025 पर्यंत एक खडकू सुद्धा दिला नाही. आत्ता गेल्या वेळेस त्यांनी 20चा टप्पा वाढवला. मला कदाचित माहीत असेल, आजपर्यंत आपण वर्तमानपत्रात वाचत होतो की शेतकऱ्याच्या आत्महत्या होतात, पण आता शिक्षकांच्या सुद्धा आत्महत्या व्हायला लागल्यात. कारण 20% 40% वर शिक्षकाचं भागत नाही. कारण एका बाजूला शासन हे करतं, दुसऱ्या बाजूला प्रशासन. प्रशासन तुमच्या माहितीस्तव सांगतो मित्र, प्रशासनात असलेली लोक सुद्धा इतकी निगरगट्ट झाली. एक तर शासनाने यांना लोकच कमी दिली. बीड जिल्ह्यामध्ये एक सुद्धा क्लर्क शिक्षण विभागाला दिलेला नाही. आज सुद्धा तिथली पत्र बाहेरचे लोक बाहेरून टाईप करून आणतात आणि शिक्षण अधिकारीची सही मध्ये घेऊन जातात. इथं जालन्याला बाळासाहेब खरात नावाचे शिक्षण अधिकारी आले, त्यांची नियुक्ती होऊन त्यांनी पदभार घेऊन आज 22 दिवस उलटले. ते सत्कार घेण्याशिवाय दुसरं काही करत नाही. एकही दिवस ते 2 तासाच्या वर त्या शिक्षण अधिकाऱ्याच्या खुर्चीवर बसले नाही. मग शिक्षकांनी आपले प्रश्न मांडायचे कोणाकडे? या सगळ्यांकडे यांचं पण लक्ष पाहिजे. कारण हे जे शिक्षणाधिकारी कार्यालय असतील ते माध्यमिक असतील की उच्च म्हणजे प्राथमिक शिक्षण अधिकारी कार्यालय, यांची खरी सुरुवात कुठून होते? संध्याकाळी 7 वाजता यांचे ऑफिस चालतात. हे सुद्धा ऑफिस संध्याकाळी येऊन पहा, संध्याकाळी 9 वाजता गजबजलेलं असतं. कारण पैशाच्या थैल्या घेऊन मास्तर कधी येऊ शकत नाही. मास्तर कधीच पैशाच्या थैल्या घेऊन येऊ शकत नाही. कारण संध्याकाळी 7 नंतर 8 नंतर हे सगळे अधिकारी पैसे घेतलेल्या थैल्या असलेल्या लोकांना मध्ये प्रवास देतात, प्रवेश देतात. आमचं म्हणणं आहे, मराठवाड्यामध्ये या उपसंचालकांतर्गत कार्यालयाअंतर्गत येणाऱ्या सर्व कार्यालये संध्याकाळी 6ला कुलूप लागलंच पाहिजे. आणि माझा इशारा आहे, जर संध्याकाळी कार्यालयीन वेळेनंतर यांनी जर कार्यालय बंद केली नाही तर यानंतर मराठवाडा शिक्षक संघ त्या त्या जिल्ह्यामधल्या त्या त्या अधिकाऱ्याच्या तोंडाला काळं फासल्याशिवाय राहणार नाही. कारण कधीपर्यंत तुम्ही असे धंदे करता? कारण शिक्षक 25 वर्षापासून पगारीसाठी लढतो, पेन्शनसाठी लढतो आणि हे पैशावर पैसे घेऊन मोठे व्हायले. हा, असं वाटतं की साले हे दुसरे नवीन संस्था चालक निर्माण झाले, सगळे चोर. यांच्याकडे जे अधिकारी होते त्यांनी शाळा घेतल्या आणि लोकांना प्रचंड शोषण करण्याचं काम केलं. इथं गतकने नावाचे एक अधिकारी होते, अरे त्यांचं वर्ग 4चं पद होतं, तरी सुद्धा शिक्षकांना त्यांनी एवढं लुटलं की 25 कोटीचं नुसतं घर बांधायला ते. त्याला मला पण कधी कधी असं वाटायला लागलं की हे सगळं सोडून द्यावं आणि एखादी शाळा चालवावी काही. किती बदमाशपणा आहे. शिक्षकांना 10, 20, 30 वर्षाची फक्त शिक्षकांना 2 वेतन श्रेण्या मिळतात सध्या. एक 12 वर्षाची वेतन श्रेणी आणि दुसरी 24 वर्षाची वेतन श्रेणी, जी सर्व सरकारी कार्यालयातील कर्मचाऱ्यांना आहे. 10, 20 आणि 30 या 3 वेतन श्रेण्या शिक्षकांना सुद्धा मिळाल्या पाहिजे. आश्वासित प्रगती योजना शिक्षकांना लागू झाली. सरकारनं सरकार हे सगळा खेळ पद्धतशीरपणे करते. अगोदर त्यांनी मराठी शिक्षणाला बदनाम केलं, नंतर त्याचं बाजारीकरण केलं आणि आता ते बंद करण्याच्या दिशेने वाटचाल करतात. 2000च्या काळामध्ये यांनी विनाअनुदानित शाळा आणल्या, मग त्यांना टक्कर देण्यासाठी अंशतः अनुदानित शाळा, अंशतः विनाअनुदानित सॉरी सेल्फ फायनान्स शाळा आणल्या. आज मित्र हो, सेल्फ फायनान्स शाळेमुळे आणि इंग्रजी शाळेमुळे आज आपल्या विद्यार्थी संख्या कमी होत आहे. आपण अडचणीत येतो. आपल्या शेजारीच ती शाळा असते, ते प्रचंड फीस घेतात, तरी त्यांना पाठीशी घालण्याचं काम हे करतात. नियमात सगळं आहे, त्यांनी सगळे बॉन्डवर लिहून दिलेले 500 रुपयाच्या की आम्ही शिक्षकाच्या नियुक्त्या वैध मार्गाने करू, आम्ही त्यांना ऑर्डर देऊ, आम्ही त्यांचा अप्रुव्हल काढू, आम्ही त्यांना नियमानुसार पगार देऊ.
मराठवाडा शिक्षक संघाचा.
मराठवाड्यातील आठही जिल्ह्यामध्ये शिक्षकाच्या न्याय प्रलंबित मागण्यासाठी आणि त्या मागण्याकडे शासनाचं लक्ष वेधण्यासाठी धरणे आंदोलन आयोजित केलेले आहे. त्याचाच एक भाग छत्रपती संभाजीनगर येथील शिक्षण उपसंचालक कार्यालयासमोर आज धरणे आंदोलन या ठिकाणी आयोजित केलेलं आहे. या धरणे आंदोलनाला उपस्थित असलेले आपल्या सर्वांचे मार्गदर्शक डॉक्टर उमाकांत राठोड सर, या जिल्ह्याचे सचिव मराठवाडा शिक्षक संघाचे भाई Chavan sir, Patil sir, Chenekar sir, Damnere sir, Mantri sir व सर्व शिक्षक बंधू भगिनी मित्र. मराठवाडा शिक्षक संघाच्या बाबतीमध्ये चव्हाण सरांनी थोडा विचार सांगितला, कारण ही संघटना शिक्षकाच्या न्याय हक्कासाठी अन्यायग्रस्त शिक्षकांना न्याय मिळवून देणारी म्हणून ही संघटना ओळखली जाते. कारण ही संघटना कुठल्याही पक्षाशी निगडीत नाही, ही फक्त शिक्षकांसाठी ती काम करते, अशी निपक्षपणे करणारी ही एकमेव संघटना या महाराष्ट्रामध्ये काम करते. या संघटनेनं अनेक शिक्षक आमदार आपण दिलेले पाहिले. इतकंच नाही तर 54 दिवसाचा संप करून सेवा शाश्वतीपासून सेवानिवृत्तीचे सर्व लाभ मिळवून देणारी ही संघटना.
हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. नंबर 1, काय व्हायला सर आपल्या संपूर्ण जिल्ह्यामध्ये संध्याकाळी 6 नंतरच कार्यालय सगळे चालू होतं, दिवसभर काळ कुत्रं भेटत नाही. मग तशी पाटी तरी लावा म्हणा की संध्याकाळी 6 नंतर काळे कामं केली जातील आणि दिवसा मग
नाही नाही नाही, असं नाही. 5:30 पर्यंत शासकीय नियम आहे.
5:45 पर्यंत, 6:15.
आणि हा 6:30च्या नंतर जे पैसे देईल त्याचे काम करण्यात येईल.
बरं, इथं असतं का आमचं? मी तर नाही रात्री बसत कधी. मी बसलो का कधी?
आपल्याकडे
नाही sir, you are the boss.
नाही.
तुम्ही सांगायला पाहिजे ना.
नाही नाही, आमचं ऑफिस रात्री रात्री सुरू दिसला कधी?
नाही, अधीनस्थ कार्यालयाबद्दल बोलताय की आमच्या कार्यालयाबद्दल?
आमचं दिसलं का?
अतिनिस्त
हा, अधीनस्थ, आपल्या अधीनस्थ, बरोबर आहे. त्यांचं म्हणणं कदाचित बरोबर आहे. आपल्या अधीनस्थ जे कार्यालय आहे.
कदाचित नाही, जर याच्यानंतर दिसलं तर म्हणजे एकदम क्लिअर कट, मी सरळ तोंडावर टाळं लावणार.
आणि पूर्ण.
मी तसं लिहिलंय थोडं सुद्धा त्याच्यामध्ये करणार.
आणि उलट 9:30 ते 6:15, म्हणजे 9:45 ते 6:15 ही शासकीय वेळ आहे. आम्ही त्या मताशी 100% सहमत आहे.
तिकडून या मागून सर, सरांच्या मागे या ना काही.
थोडा असं.
डिपार्टमेंटचं फोटो तुम्हाला आहेत ना, आहेत आपले, हा मित्र आहे.
बोरसे सर ते तिकडे या.
मराठवाडा शिक्षक संघाच्या संघटनेच्या वतीने शिक्षण उपसंचालक कार्यालयासमोर प्रलंबित मागण्यासाठी धरणे आंदोलन केलं. काय मागण्या आहे त्याच्या?
आज संपूर्ण मराठवाड्यामध्ये शिक्षण अधिकारी कार्यालय आणि शिक्षण उपसंचालक कार्यालय यांच्यासमोर मराठवाडा शिक्षक संघाच्या वतीनं शिक्षकांच्या विविध न्याय प्रलंबित मागण्यासाठी, त्या मागण्याकडे शासनाचं लक्ष वेधण्यासाठी धरणे आंदोलन आयोजित केलं. त्याचा तो आज भाग इथं छत्रपती संभाजीनगर येथील उपसंचालक कार्यालयासमोर धरणे आंदोलन आयोजित केलं. या धरणे आंदोलनामध्ये प्रमुख मागणी आहे की सर्व कर्मचाऱ्यांना, शिक्षकांना 1982.